नमस्कार, मी श्वेता Bhirmule. आज मी बनवत आहे आंब्याचं रायतं. तर चला मग आपण सुरुवात करूया. एक वाटी गूळ बा हे करून घेतलंय आणि फोडणीसाठी तेल आणि एक एक चमचा हे अर्धा अर्धा चमचा राई आणि जिरं घालते. लसूण लसूण घेतले दोन पाकळे बारीक चिरून, मग लसूण घातली तर अजून त्याच्यात टेस्ट, आणि थोडंसं हिंग आणि एक चवीसाठी थोडं मीठ आणि आपलं मालवणी मसालो मालवणी मसालो ह्याच्यातलं हे छोट्या कुकरमध्ये चार शिटी केली, म्हणजे साला पण निघू लागली. तर मी सोलूया, सोलून घेतले सालं काढून. तर आता मी ब हे बनवून घेते रायता. आता गॅसवर मी पॅन ठेवते. माझं पॅन गरम झालं, एक थोडी राई टाकली, तिखट, थोडं जिरं, हिंग टाकलं. आता मी एक चमचा मसाला मी त्याच्यात हे टाकत आहे. आणि गूळ, थोडंसं मीठ जास्त नाही टाकायचं, थोडंसं, तर नाही तर जास्त हे होणार रेसिपी, गूळ असतं ना त्यात. हे थोडं हे कुकरमध्ये शिजून घेतलेलं ना, त्याचं पाणी आंबे शिजून घेतलेलं त्याचं ते थोडं टाकते. मग ते आता ही गूळ ह्याच्यामध्ये मेल्ट होत, त्यावर ढाकण ठेवून गरम होत ठेवते. हे आता आपलं तयार झालं आंब्याचं रायता. तर आता मी गॅस बंद करते आणि हे प्लेटमध्ये काढूया.